सोलापूर शहर मध्यचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारासाठी संपूर्णपणे यंत्रणा सज्ज असून अनेक ठिकाणी युवकांचा मोठा प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. मोदी परिसरामध्ये कोठे कुटुंबियांनी घरोघरी जाऊन प्रचारास प्रारंभ केला आहे. देवेंद्र कोठे यांच्या भगिनींनी मोदीतील प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रचार केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत या भागाच्या नगरसेविका मीनाक्षी कंपल्ली, संतोष कदम यांच्यासह मोदी भागातील असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भावाचा विजय नक्की होईल, आपला भाऊ सर्वांना घेऊन जाणार आहे, त्यामुळे आपल्या भावाला आपण मतदान करावं असंही आवाहन यावेळी देवेंद्र कोठे दादा यांच्या बहिणीने केलं आहे.
नमस्कार. दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्य महायुतीचे उमेदवार माननीय श्री आपणा सर्वांचे लाडके भाऊ देवेंद्र दादा कोठे यांनी कमळ भाजप या पक्षाकडून उभारलेले आहेत. त्यांची त्यांचं चिन्ह आहे दादांचं, देवेंद्र दादांचं की कमळ हे चिन्ह आहे, तीन नंबर बटन आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करते की जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून द्यावी, मी अशी सर्वांना विनंती करते. दादा हे आपले विकास करणारे आहेत, विकासाला मतदान करा, जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून द्यावं असं मी सर्व माता भगिनींना सांगते. माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या योजनेतून आपल्याला सर्वांना लाडकी बहीण योजना मिळालेलीच आहे. यापुढे तुम्ही निवडून दिलात तर पुढे एकवीसशे रुपये होईल असं मी सर्वांना सांगते. आपण सर्व एक होणं हे देशप्रेम, राष्ट्रभक्ती हे सर्वांनी जागरूक व्हावे, सुजाण व्हा. आपले हे मध्यचे सोलापुराचे अनेक सर्व जाती धर्माचे लोक आहेत, सर्वांनी एकत्रित येऊन आपलं देशप्रेम, राष्ट्रप्रेम एकत्रित येऊन आपलं देशप्रेम काय आहे हे आपण सर्वांनी दादांना निवडून देऊन दाखवावे अशी मी सर्वांना इच्छा व्यक्त करते. चांगलाच परिणाम होईल. सर्व नागरिकांना वगैरे त्याची कल्पना आलेली आहे की हा काम करणारा उमेदवार आहे, हा तळागाळातला उमेदवार आहे, हा हा सगळ्यांच्या घरोघरी जाऊन काम करणारा व्यक्ती आहे. त्यामुळे नागरिकांना सुद्धा वाटत आहे की आपला माणूस, आपला आमदार, हे सगळं प्रतिक्रिया लोकांकडून, लोकांच्या मनामनातून देवेंद्र कोठेंबाबतीत भावना निर्माण झालेली आहे. हे तुम्ही पाहतच आहात की कार्यकर्त्यांच्या, तात्यासाहेबांचा आशीर्वाद कसं हे आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. हे आज तुम्हाला सर्वांना हे चित्र दिसत आहे. सगळे स्वतःहून येत आहेत की दादांचा आणि तात्यासाहेबांचा आमच्यावरती आम्हाला त्यांची जाणीव आहे, आम्ही सगळे दादांच्या पाठीशी आहोत. हे तुम्हाला हे त्याचं चित्र दिसतच आहे सर्वांना. टक्के आहे तेलुगू समाजाला, हिंदू पद्मशाली सर्वांना, आपल्या हिंदू लोकांना ही मध्य जागा फडणवीस साहेबांनी आपल्याला आपल्याला ही याचं पालकत्व, दादांचं पालकत्व स्वीकारून यावेळेस आपल्याला पक्षाने संधी दिली आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना, सर्व माता भगिनींना आवाहन करते की आपणही त्या त्या संधीचं सोनं करावं.
सोनं करावं असे मी सर्वांना इच्छा व्यक्त करते.
नंदनवन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा एक ठाम विश्वास समस्त नागरिकांना व सर्व मतदारांना आहे. कारण तो युवक आहे, तो पळणारा माणूस आहे, प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारा माणूस आहे. तो नुसता आश्वासन न देणारा, आश्वासनाच्या पलीकडे जाऊन काम करून समस्यावर मात करणारा हा युवक आहे आणि ह्याची जाण सर्वांना आहे. आणि आपण सर्व सुजाण मतदार आहात की या शहर मध्य मतदारसंघातून जी या ठिकाणी जी जातीचे समीकरण होत आहेत, नक्कीच या ठिकाणी हिंदू हा सनातन धर्म वाचवण्यासाठी सर्व हिंदू एकवटलेला आहे आणि नक्कीच आपण सर्वजण देवेंद्र कोठेंच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून द्यायचा.
या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र काळे, दिलीप भाऊ कोल्हे यांच्यासह इतर पदाधिकारीही उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.